वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरांची आई मनोरमा खेडकरांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पिस्तूल दाखवून शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकरांना ही पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावलेली आहे. रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये एका लॉजमधून त्यांनी खेडकर दाम्पत्याला मनोरमा खेडकर यांना अटक केली आणि त्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं असता त्यांना कोर्टानं 2 दिवसांची कोठडी सुनावलेली आहे.
Paud police station FIR number 302/2024मध्ये आरोपी क्रमांक 1 मनोरमा खेडकर यांना पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलं आणि आज या ठिकाणी न्यायालयासमोर हजर केलं. त्यामध्ये पोलिसांनी 5 दिवसाची PC मागितली, जेणेकरून त्यांना बाकीच्या ज्या काही रिकव्हरीज आहेत त्या त्यांना करता येतील. काल अचानकपणे त्यांनी त्याच्यामध्ये IPC section 307 add केला, तर दोन्ही बाजूचं जे आर्ग्युमेंट झालं ते कन्सिडर करून न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची PC दिलेली आहे. 20 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी आहे. 20 तारखेनंतर पुढचं ठरेल.